सन्माननीय सदस्य नामदेव ससाणे.
अध्यक्ष महोदय, 293 या विधेयकावर सरकारच्या बाजूने बोलण्यास मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पेट्रोल, रस्ते, रोजगारी, शेतीच्या मालास भाव या विषयावर जर मागील 2 वर्षाचा आपण जर विचार जर केला सत्सद्विवेक बुद्धीने, तर असं लक्षात येईल की उलटा चोर कोतवाल को डाटे. कारण मागच्या 2 वर्षामध्ये जे काही केलं हे सगळं महाराष्ट्राने या ठिकाणी बघितलं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील शेती यावर्षी आसमानी संकटात सापडली आहे. कुठे अतिवृष्टी तर कुठे कोरड्या दुष्काळाने शेतकरी मेटाकुटीस आला आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी युती सरकार खंबीर उभे राहून शेतकऱ्यांना आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठी नुकसान भरपाई घोषित केल्याबद्दल मी आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी युती शासनाचे मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, नुकसान भरपाईप्रमाणेच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात विमा मंजूर केला व बऱ्याच लोकांना आजपर्यंत विम्याचा लाभ मिळाला, त्याबद्दल मी युती सरकारचे मनापासून आभार मानतो. पण संपूर्ण शेतकऱ्याची विमा रक्कम ही शासनाने भरली. अध्यक्ष महोदय, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा विमा मोठ्या प्रमाणात मिळाला तर काहींना मिळणार आहे. पण अध्यक्ष महोदय, विमा कंपनी सर्वे करताना या ठिकाणी अप्रशिक्षित युवकांना त्या ठिकाणी त्यांच्या हातून हा सर्वे करून घेते. हा सर्वे करणारी मुलंही शेतकऱ्याकडून साधारणतः 100 ते 500 रुपयांची मागणी करतात आणि ज्यांनी त्यांना पैसे दिले त्या कास्तकारांना मोठ्या प्रमाणात विमा मिळतो, तर ज्यांनी पैसे नाही दिले अशा कास्तकारांना कमी पैसे त्या ठिकाणी मिळतात. आपण जर बघितलं तर एकाच कास्तकाराचे शेताला शेत लागून असलेले दोन्ही कास्तकार, एकाला ज्यांनी पैसे दिले त्याला 20,000, तर ज्यांनी नाही दिले त्याला 5,000 रुपये अशा प्रकारची रक्कम विमा कंपनीकडून मिळते. ही जी बाब आहे ही बाब अतिशय गंभीर आहे आणि भविष्यामध्ये या बाबीवर थोडंसं लक्ष घालून प्रशिक्षित युवकांनाच शेतकऱ्यांचा विमा काढण्यासाठी या ठिकाणी पाठवावं. अध्यक्ष महोदय, वन विभागाचे
भुसारा पण आहे ना? येतो.
शेतीच्या पिकाचं जे नुकसान होते,
थोडा नाश्ता.
साधारणतः वन्य प्राण्याकडून शेतीचे नुकसान होते आणि या शेतीच्या नुकसान भरपाईसाठी शासन त्यांना मदत देते, त्याबद्दल मी शासनाच्या मनापासून आभार मानतो. पण त्यासोबतच अध्यक्ष महोदय, हे शेतीचे पंचनामे करण्यासाठी
असंच.
तलाठी, वनरक्षक आणि कृषी अधिकारी हे सगळे तीनही अधिकारी त्यांना एकाच वेळी पाहिजे असतात आणि हे तीनही अधिकारी एका ठिकाणी येत नाहीत आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा पंचनामा होण्यास त्या ठिकाणी विलंब लागतो आणि ही जी राशी आहे ही राशी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत नाही आणि शेतकरी त्यापासून वंचित राहतो. त्यामुळं हा जो पंचनामा आहे हा पंचनामा वेगवेगळ्या प्रकारे जरी समजा जर केला तर तो आपण स्वीकारला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील.